तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याची समस्या असते किंवा प्रश्न पडतो बऱ्याच शेतकऱ्यांना की फुलावस्थेत सगळ्यात बेस्ट टॉनिक कोणता आहे, ते आपण सजेस्ट करणार आहोत मित्रांनो. 2-3 टॉनिक जे की फुलावस्थेत भरघोस असं फुल काढतात आणि फुल गळ होऊन देत नाहीत आणि फुलांचं रूपांतर शेंगात जास्तीत जास्त होण्यास मदत करतात. आणि एक मित्रांनो एक pgr सांगणार आहे मी तुम्हाला, पॅक्लाब्युट्राझोल 40% जे की आपल्या झाडाची हाईट अनावश्यक वाढ स्टॉप करतं आणि झाडाचा खालून फुटवा जास्तीत जास्त काढतं, त्यामुळे आपला कळी खूप भरपूर अशी कळी निघते मित्रांनो. तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत की कोणते टॉनिक आपण फुलावस्थेत फवारणी करू शकतो ज्याने की आपलं उत्पन्नात भरघोस असं उत्पन्नात वाढ होईल, तेच बघू. मित्रांनो, दोन हे टॉनिक आहेत, एक tatabahaar टाटा रॅलीज या कंपनीचं, ते त्याचबरोबर हे इसाबियन सिजेंटा कंपनीचं इसाबियन फुलावस्थेत भरघोस असं रिझल्ट भरपूर छान आहे मित्रांनो ह्याचा. त्याचबरोबर मित्रांनो हे अस्थिर कंपनीचा रॅकलॉन आहे, यामध्ये पॅक्लाब्युट्राझोल 40% असं pgr आहे मित्रांनो हे. आणि हे दोन टॉनिक यांचा फुलावस्थेत भर मस्त असा खूप असा रिझल्ट आहे. त्यामुळे तुम्ही फुलावस्थेत कोणत्याही पिकाला, राजमा असो, सोयाबीन असो किंवा तूर असो, अशा कोणत्याही फुलावस्थेच्या स्टेजमध्ये तुम्ही हे टॉनिक मारू शकता किंवा हे pgr मारू शकता मित्रांनो. मित्रांनो, याचा प्रमाणाचा जर विचार केला तर tatabahaar तुम्ही 20 लिटरसाठी 40 ml घ्यायचं tatabahaar. त्याचबरोबर मित्रांनो इसाबियन जर घेतलं तर इसाबियनचं प्रमाण देखील 20 लिटरसाठी 40 ml असंच आहे. आणि मी ह्या PGRचा जर प्रमाणाचा विचार केला मित्रांनो, पॅक्लाब्युट्राझोल 40% असा या त्या टेक्निकल घटक आहे. याचा प्रमाणाचा विचार केला मित्रांनो, तुम्ही 20 लिटरसाठी 5 ml ह्याचं प्रमाण आहे. आणि अशा प्रकारे कोणतंही एक तुम्ही टॉनिक घेऊ शकता आणि कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत तुम्ही याची फवारणी देखील करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.